नमस्ते. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024 या स्पर्धेत मी सहभागी झाले आहे. मी सौ वनिता दिनकर जाधव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. स्वरचित कविता आणि माझ्या स्वरचित कवितेचे नाव आहे देश प्रेम. या सवंगड्यांनो स्मरण करू, स्मरणातल्या व्यक्तींना सलामी देऊ. या सवंगड्यांनो स्मरण करू, स्मरणातल्या व्यक्तींना सलामी देऊ. शिवबा शंभू पुढे आले, स्वराज्य स्थापनेचे कार्य हाती घेतले. बाजी प्रभू लक्ष्मीबाई पुढे आले, पराक्रमाची शूरता ध्येय गाठले. या सवंगड्यांनो स्मरण करू, स्मरणातल्या व्यक्तींना सलामी देऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे आले, भारताचे संविधान तेजोमय झाले. स्वतंत्रवीर सावरकर पुढे आले, इंग्रजांना त्यांनी जागेवर आणले. या सवंगड्यांनो स्मरण करू, स्मरणातल्या व्यक्तींना सलामी देऊ. टिळक गांधी पुढे आले, समाजाचे त्यांनी हित शोधले. भगतसिंग सुखदेव पुढे आले, स्वातंत्र्याच्या सुखासाठी प्राण गमावले. स्वातंत्र्याच्या सुखासाठी प्राण गमावले. या सवंगड्यांनो स्मरण करू, स्मरणातल्या व्यक्तींना सलामी देऊ. माऊली तुकोबा पुढे आले, माऊली तुकोबा पुढे आले. सर्व धर्म समभाव धडे गिरविले, सर्व धर्म समभाव धडे गिरविले. ज्योतिबा सावित्रीबाई पुढे आले, शिक्षणाच्या मशालीला रूप आले. शिक्षणाच्या मशालीला रूप आले. देशप्रेमी सारखे आपण वागूया, देशप्रेमी सारखे आपण वागूया. स्मरणाला आपण उजाळा देऊया, स्मरणाला आपण उजाळा देऊया. या सवंगड्यांनो, स्मरण करू, स्मरणातल्या व्यक्तींना सलामी देऊ, सलामी देऊ, सलामी देऊ.